जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अतिशय संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेलं व्यक्तिमत्व, एकदम छोटं व्यक्तिमत्व. आपण हे काय रसायन आहे, काय बॉम्ब आहे, आपण तिच्या तोंडूनच ऐकूयात. अतिशय सुंदर असा पवाडा आपणा सर्वांसाठी ती सादर करत आहे. एकदा जयघोष करणार आहोत. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नाही, नाही, नाही.
जाधवांची लेक ती भोसलेची सून होऊनी आली, जाधवांची लेक ती भोसलेची सून होऊनी आली आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुणी ऐऱ्या गैऱ्याने लिहिला नाही, तर तो इतिहास लिहिलाय हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या कणकणाटीनं, घोड्याच्या टाफानं आणि शाहिराच्या डफानं. हिंदवी स्वराज्याचा ताठपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय ठेवून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. ज्याचं नाव घेतलं की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, अशा तलवारीच्या पातीवर मलन धरून धरणारा, गनिमांना शरण न जाणारा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, हे समजून देणारे और हिंदूच्या स्वातंत्र्याचा इतिहास आपल्या जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तोच बंड करून उठतो, असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या मर्द मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा. त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी. 19 फेब्रुवारी 1630 ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तो तारा सह्याद्रीचा छावा झाला. मग माझ्या राजांचा जन्म झाला. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केल तर तर, पाजूनी पाणी दुष्ट मुघलास, पाजूनी पाणी दुष्ट मुघलास, पाजूनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास. जी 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 जी. आज नमन करीतो भगवती, आज नमन करीतो भगवती, माय सरस्वती त्या विमलमती, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, शोषणीवर द्याव कवनास, ओवी शाहीर गाते ती आज जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य ती जिजाऊ माऊली जिच्या हाती पाण्याची दोरी, त्याच्या 14 तरी ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं शिवाला ज्ञानाचा कृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजीराजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं राजगडात तोरण बांधलं, पण मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, अति प्राण शुभ खातर, अति प्राण शुभ खातर, अति प्राण शुभ खातर, 16 वर्षांचा होता बहादर, असा शूर छत्रपती अर्धांगी. जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं धक्का मारलेला पैशाचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा, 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 हा. मैं शिवाजी को जिंदा है मुर्दा, जिंदा है मुर्दा. आणि मग खान निघाला मजल दर मजल करत. खान तुळजापुरात आला आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं समोर वाचायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालू होता की आपण शिवाजीला धरणार कधी? पण इकडे गडावर मास त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव हकेला. आई भवानी बळ दे गत्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो. त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जातंय जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, तख्ताना त्या भीमाला, वर कटारी दणक्याला, पाठीवर घाव घातला, राजानं डाव ओळखला, बघ नक्यानं केल मारण्याला, पाडिले त्या चौदाराला, कोतळ कानाला, जाणून अशा समयाला सय्यद बांधा त्या भक्ताला, शिववरती वार करण्याला रोखून हात उचलला, सुपान वार केला. होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी, जी, प्राण वाचला जी, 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ, ए, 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 ए. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केलं जगतात, बाजूने पाणी दुष्ट मुघलास, बाजूने पाणी दुष्ट मुघलास, बाजूने पाणी दुष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी, जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी, जी, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय. जय शिवराय.
हॅलो, खूप खूप सुंदर, धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं कार्यक्रम सुरू आहे. शिवजयंती उत्सव 2024 आपण अनुभवतो आहोत.